Και δεν είναι η Ελλάδα. Η Ελλάδα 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 είναι मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्कर करून टाकतो आम्हाला काही देऊ नका म्हणजे पेमेंट आम्ही देतो आम्हाला काही रुपये आम्हाला काही दाखवणार का म्हणजे बरा भाव म्हणजे तुमचं बोल झालं का हा चालू बोल आणि दुसरी गोष्ट अंतरवली मधून दोन चार जण जे बी बोलणं झालं पण म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही कोण जात गा अंतरवली

हा बरोबर काहीच प्रूफ नाही त्याच्याकडे नाही आपलं प्रूफ कोणी लावलं एवढं तुम्हाला सांगतो ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं नव्हतं मला एवढं बोलला म्हणलं मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो हे तुम्ही कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठंच काय कमी पडून देणार नाही फक्त माझ्यावर ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो आम्हाला भरसा तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका काय नका तुमचं की मेट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर त्यांना महाराष्ट्र नाव कुठंच रोडपात त्याला आता त्याला म्हणलं आमच्या नावाचं ते मध्ये तुमचं नाव कुठंच रोडपासणार नाही उलट तुम्हाला कधी तरी अडचण येऊन कृष्ण कामात मग विश्व कार्यक्रम त्यांनी शुक्रवार कम लावलं बर आता मागच्या शनिवार केला कार्यक्रम आहे आता उद्या पराधशी दोन दिवस कार्यक्रम आहे स्वामी मुख्यमंत्री येते लई मोठा लई मोठा कार्यक्रम आहे आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला मग ते शुक्रवार म्हण ना मग وستان لا مونږ لپاره څه ورکوستر کار کیمو نه مونږه ور کار برنامه یو مونږه نوته ور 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 کار بیسټان د ګونټي دی یو جسټ پکې آره راي ورن پرته شکرو ته یې مونږه نه مایته به خرڅه نو نه دا کارکرمه ما خپل بولته یې نه را کارکرمه چې د وروستیم دیوس ها څنګه ها چې مونږه تا ځنه نه چې یو دی نه مونږه کار راځي راځي شروي ور سوموارا نه مونږه ور تین دیوس کارکرمه ماک

हे तुम्ही म्हणलेले तेवढे दोन दोन कोटी हा चल मग मला काय माझं दीड कोटी घ्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं भरा मला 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 झाले बाबा मला तेवढेच बात झाले मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अडच नाही आणि पण शुक्रवार नंतर कळू नका मग तुमच्या हातानेच द्या मरात काय करा तुमच्या हाताने मारत येतो त्यात च करू ऐका ना धनंजय मंडळ म्हणा तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या त्याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा शुक्रवार तर अगोदर दोन दिवसापासून तयार तयारी कार्यक्रमाची झाले त्या गोष्टीमुळे मला सुचत नाही नेमकं काय मी मध्ये तुम्ही का नाही ना काय टेन्शन घ्यायचं ना शुक्रवार शुक्रवारी तुमचं कन्फर्म बोल झाले का धनंजय मुंडे सर तुमचं अमोलराव अमोल मी नाही येणार नाही तर पाहिजे तो म्हणजे पेमेंट करून त्यांच्याकडे पाठी काही अडचण पेमेंट करून पाठवतो म्हणजे मला फक्त सांगितलं त्रिसत्तर तेवढ्या पाहिजेत म्हणजे मला सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना चौसष्ट तुम्हाला टेन्शन नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपण उलट याच्यातून मुक्त होऊ आपल्यालाच आपल्याला पैसे एवढं म्हणले तुमच कुठं काय लिहित होणार त्याला संपणार नाही म्हणजे बरोबर बोटावर खेळू तुम्ही तुम्ही तुमचं कसं खरा ते तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब पण आपल्याला काय आपले पैसे भेटले बा विषय संपला त्यांना जास्त मागत नाही आपल्याला आपल्या दीड कोटी पण म्हणा दोन तुम्हाला देत त्यांना भेटल्यानंतर तुम्ही तर राहिले त्यांना जा म्हण तरी जवळ ना काय अडचण मी तुम्हाला सोडतो दिले माझ्यातल्या दीड कोटी मध्ये तुम्हाला पन्नास लाख देतो मी मला दीड कोटी ठेवतो मग

जे कोणाकडेच नाही ते काय विषय चौसष्ट सगळं आपल्याकडे जेवढे देऊन टाकू त्यांना पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा आपण त्या विकार ना मोठं डुप्लिकेट कवरिंग मशीन घेऊन मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवलं

त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो मलबात झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणतात